जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, जी के सिरीजमधील पुढील व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहे. तर पहिला प्रश्न पहा, गोदावरी नदीचा उगम कोणत्या जिल्ह्यात झाला आहे? उत्तर आहे नाशिक आणि त्र्यंबकेश्वर इथं झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिले आहे? उत्तर आहे महात्मा ज्योतिबा फुले यांनी. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, विक्रम हे उपग्रह दळणवळण केंद्र पुणे जिल्ह्यात कोठे आहे? उत्तर आहे आर्वी येथे. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, चाक चासकमान प्रकल्प हा कोणत्या तालुक्यात आहे? उत्तर आहे खेड तालुक्यामध्ये. पुढील प्रश्न पहा, मयुरेश्वर येथील अभयारण्य कोणत्या पक्षासाठी प्रसिद्ध आहे? उत्तर आहे मोर. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, एकोणीसशे आठ मध्ये सेवा सदन या संस्थेची स्थापना कोणी केली? उत्तर आहे एस एम जोशी यांनी. नेक्स्ट प्रश्न पहा, पंचायत समितीचा सचिव कोण असतो? उत्तर आहे गट विकास अधिकारी. नेक्स्ट प्रश्न, महात्मा गांधी यांच्या आईचे नाव काय? तर उत्तर आहे पुतलीबाई. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, इतिहासात लाल बाल पाल म्हणजे हे होते? उत्तर आहे बिपिनचंद्र पाल. पुढील प्रश्न पहा, ग्रामगीता कोणी लिहिली आहे? उत्तर आहे संत तुकडोजी महाराज यांनी. त्यानंतर पुढा पुढे पहा, खालीलपैकी कोणास संसदेचे वरिष्ठ सभागृह म्हणतात? उत्तर आहे राज्यसभा. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, देहू आणि आळंदी ही नगरे या नदीच्या काठावर आहे. उत्तर आहे इंद्रायणी नदीच्या. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह कधी केला? तर एकोणीसशे सत्तावीस रोजी साली केलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, शिवनेरी किल्ला कोणत्या तालुक्यात आहे? उत्तर आहे जुन्नर. ठीक आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, भारतीय राज्यघटनेतील जम्मू व काश्मीर बाबत विशेष कलम कोणते? तर उत्तर आहे तीनशे सत्तर हे आता हटवण्यात आलेले आहे आणि जम्मू काश्मीर आता केंद्रशासित प्रदेश बनलेला आहे दोन हजार एकोणावीसला. भारताचे राष्ट्रपती पदावर विराजमान होणाऱ्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण आहे? तर आहे प्रतिभाताई पाटील. नेक्स्ट प्रश्न पहा, अशोकाच्या डॉट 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 येथील स्तंभावरून भारताचे राष्ट्रीय चिन्ह घेण्यात आले आहे. कुठून? तर सारनाथ येथून. पुढील प्रश्न पहा, चांदबिबीची राजधानी कोठे होती? उत्तर अहमदनगर येथे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न पहा, महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. पुढील प्रश्न पहा, बहमनी राजाची स्थापना कोणी केली? उत्तर आहे हसन गंगू. नेक्स्ट प्रश्न पहा, पुढील प्रश्न पहा, भारतात प्रथमच आत्मसमर्पित नक्षलवाद्यांची नवजीवन नगर वसाहत कोठे उभारली जात आहे? उत्तर आहे गडचिरोली येथे. त्यानंतर बघा, एक बाईट मेगाबाईट म्हणजे किती? तर एक हजार चोवीस किलो बाईट. नेक्स्ट प्रश्न पहा, महाराष्ट्राचे सी आय डीचे मुख्यालय कोठे आहे? तर उत्तर आहे पुणे येथे आहे.